जर तुमच्यातला आत्मसन्मान जागा असेल तर या चारही पक्षांच्या ढोंगडावरती लात मारून याला हाकलून द्या, जे तुमच्याशी खेळत बसले आजपर्यंत. बस पोरखेळ लावलाय नुसता. महाराष्ट्र म्हणजे यांची जागीर. हे करतील त्या सगळ्या गोष्टी. हे सगळे चारही पक्ष एकमेकांमध्ये आतमधून एक एकमेकांना मिसळलेले आहेत, एकमेकांचे व्यवसाय एकमेकांबरोबर आहेत. या कधीतरी महाराष्ट्रात तुम्ही मुंबईमध्ये या, एकदा विधानसभेमध्ये बघा ह्यांची काय थेरं चालू असतात ती. हे आमदार तिकडे प्रश्न विचारणार, प्रश्न विचारले की दुपारी मंत्री त्याच्या केबिनमध्ये त्याला बोलून घेणार, त्या केबिनमध्ये सेटिंग होणार, तिकडे पैशाचे व्यवहार होणार. दुसऱ्या दिवशी प्रश्न बंद, तुमच्याकडे येणार, सांगणार विधानसभेमध्ये हा तुमचा प्रश्न मी मांडला, संपले, आम्ही खुश, फिदी फिदी हसून मोकळे. यातले बरेचसे लोक इकडे राहत पण नाहीत. यांची सगळ्यांची घरं तिकडे मुंबई पुण्याकडे, ह्यांची कुटुंब सगळी तिकडे मुंबई पुण्याकडे. तीन चार महिन्यात ते एकदा येणार, तुम्हाला सांगणार आहे तुमचा खासदार जिवंत आहे, तुमचा आमदार जिवंत, परत तिकडेच. आणि हे वर्षानुवर्ष एवढ्यासाठीच होत राहतं. याचं कारण आम्हाला काही वाटतच नाही या गोष्टींचं. आम्ही निवडणुका फक्त गंमत म्हणून बघतो. निवडणुका आल्या की फक्त वेगवेगळ्या प्रकारचे झेंडे घेऊन फिरायचे, वेगवेगळ्या पुढाऱ्यांचे आणि त्याच त्याच पुढाऱ्यांचे घेऊन फिरायचे. यांनाही माहिती आहेत ही महाराष्ट्रातली भाबडी जनता काय आहे. निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर ह्यांच्यासमोर पैसे फेका, नाही तर दारूच्या बाटल्या फेका, हे विकले गेलेच आहेत, हे विकले जाणारच आहेत, काय करतील हे आमच्या मागे फरफटत येणारच आहेत. हा इतक्या वर्षांचा सबज जोपर्यंत या सगळ्या चारी पक्षांचा तुम्ही दूर करत नाही तोपर्यंत भवितव्य नाही महाराष्ट्राला, तोपर्यंत महाराष्ट्राला भवितव्य नाही, महाराष्ट्राच्या पुढच्या भवी येणाऱ्या भावी पिढ्यांना भवितव्य नाही. मी आज इकडे जो तुमच्या समोर उभा आहे तो संपूर्ण आराखडा घेऊन उभा आहे. तुम्ही ज्या क्षणाला माझ्या हातामध्ये हे बहुमतात सत्ता द्याल त्या क्षणाला माझं काम सुरू होईल, त्या क्षणाला माझं काम सुरू होईल. त्याच्यानंतर मी डोकं खाजवत नाही बसणार महाराष्ट्रात काय करायचंय.